आईला खूप त्रास होत होता, पण आता ही ट्रीटमेंट घेतल्यामुळे खूप तिला आराम मिळाला आहे आणि ती याच्यावर उपचार चांगले झाले, त्यामुळं ती आनंदी आहे आणि तिचा आनंद बघून आम्हाला पण खूप छान छान वाटतं आहे.
याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
मला त्रास होत होता, म्हणजे तो खूपच पायाचा त्रास होत होता. मला बाकी त्रास कसलाच नाही, गोळी चालू कसलीच नाही, परंतु पायामुळे मी आधी फिरू शकत नव्हते. मला आधार घ्यावा लागायचा कोणाचा तरी. त्यामुळे आता मी आत्ता हे शिबिर 22-23ला संगमेश्वरला झालं होतं, पराशरांचं हे. त्यामुळे मी तिथे आम्ही दोन्ही दिवस आम्ही तिकडेच होतो संपूर्ण दिवस. तिथे माझ्या पायाला त्यांनी मॉलिश वगैरे करून एकदम इतकी छान ट्रीटमेंट दिली ना की मी एका दिवसातच मला जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर मी 2 दिवस तिथेच होतो आम्ही. ते छानच झालं. पण डॉक्टरसुद्धा एवढे आहे, म्हणजे सगळं हसत खेळून एकदम छान मॉलिश वगैरे करून, म्हणजे लोकांचं उत्कृष्ट हे हे छान आहे.
मागच्या शिबिरात तेव्हापासून चालू.
मागच्या शिबिराचा म्हणजे एवढी गर्दी तिथे होती, जवळजवळ 2 दिवस अगदी जागा नव्हती बसायला, असं एवढी जागा होती, म्हणजे लोकांना सुद्धा बरं वाटत होतं.
सुरुवातीला आपण गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी शिबिराला घेतले. हो हो. मला जरा चालायला मिळतं याचाच मला खूप आनंद वाटतो.
हात न धरता चाल
स्वतःच
म्हणजे मी स्वतः घेतल्याशिवाय चालत नव्हते. आता मी स्वतः म्हणजे जरा इथनं तिथं चालू शकते. तो मला आनंद जो खूप आहे ना, तसा आनंद कधीच नव्हता झाला. इतकी मी अगदी खुश आहे त्याच्यामुळे. बाकी माझं काय व्यवस्थित आहे, फक्त चालणंच मला जरा तो वाटत खंत होती एक मनाला, म्हणजे मला मी फिरू शकत नव्हते. जे आता मैत्रिणींबरोबर माझ्या म्हणजे वयस्कर आहे त्या जेव्हा जाता बिता म्हणजे त्या मला आग्रहाने परवा दिवशीमध्ये घेऊन गेल्या. आमचं भजन मंडळ होतं, मी जायचं सगळं टाकलं होतं ह्यावेळेला. पण त्या आमच्या हळदीकुंकवाच्या निमित्ताने त्या माझ्या मैत्रिणी त्या मला म्हणाल्या, वहिनी तुम्हाला आम्ही धरून नेतो हळूहळू, पण तुम्ही आमच्याबरोबर दर गुरुवारी आहे साईबाबांच्या.
चालायला लागले.
तेव्हापासून मी जाते. त्याला आता महिना 2 महिने झाले, पण मी आता चालत तिथपर्यंत जाते.
आता चालायला लागले.
पण तो आनंद जो मला खूप आहे ना, काय विचारू नका, खूप खूप आनंद.
जाते. आमचं कसं, मी ॲडव्होकेट नयना पवार. आमचं कसं व्यवसायस्थ असल्यामुळे मानेचा, मणक्याचा हे त्रास होतो मला, टेनिस एल्बो हात सारखं आहे त्याच्यामुळे, आणि ढोपर. तर ते फार वयाच्या मनात लवकरच ते ढोपराचं इतकं सांगायला पण मला लाज वाटायची, बाबा माझं ढोपर दुखते, बोलण्याची पंचाईत.
म्हणजे आमच्यापेक्षा त्यांचं लवकर प्रॉब्लेम व्हायला लागले.
पण लास्ट टाईम जे पहिल्यांदा शिबिर झालं तेव्हा माझं इतका कोपर जाम होतं की लिटरली मी चहाचा कपसुद्धा असा उचलू शकत नव्हते, इतके पेन्स होते.
म्हणजे आम्ही अजून जरा तरी
त्या शिबिरामध्ये त्या एक पहिल्याच एकदाच ट्रीटमेंटमध्ये एकदम ओके झालं माझं. नंतर दुसऱ्या दिवशी पण जरा हे घेतलं होतं आणि ह्या वेळेला तर एकदम क्लिअर झालं आहे हात. आणि ढोपर तर त्यांनी आज तर मी आज नको म्हणत होते ॲक्च्युली, काल ती घेतलं होती मी ट्रीटमेंट, आज त्यांनी पूर्ण एकदम ओके झालं ढोपर पण आणि मानेचं पण व्यवस्थित एकदम. त्यामुळे इतकी चांगली ट्रीटमेंट आहे आणि कुठचेही गोळ्या औषधं आपल्याला घ्यावी लागत नाहीत. हे बेनिफिशियरी आहे की गोळ्या औषधांचे जे आपल्यावरती जे इफेक्ट होत असतात इतर, ते ह्या ट्रीटमेंटमध्ये कुठेच येत नाहीत. त्यामुळे इतकी सुंदर आणि कमी खर्चिक आणि मसाजनी, मॉलिशनी, शिरांचं ते योग्य हे आहे डॉक्टरांचं ते ताळमेळ, त्यामुळे खूप चांगलं ट्रीटमेंट. आणि मी खूप माझ्या मैत्रिणींना किंवा आमच्या वकील ज्या ज्या ग्रुपमध्ये टाकलेले जे जे ओळखीचे लोक जे दिसत होते की तुम्ही इतकं आपल्याला सोय झाली आहे, लांब जाऊन डॉक्टरांची ट्रीटमेंट घेण्यापेक्षा ह्या शिबिरामुळे आपल्याला इतका कमी ह्याच्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं लाभ घेता येतो, तो घ्या. म्हणून मी बऱ्याच कोर्टातसुद्धा आता जे मी ज्यांनी नोंदवली नव्हती त्यांनासुद्धा पाठवलं, म्हटलं जाऊन एकदा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की त्याचा आपल्याला उपयोग किती आहे. त्यामुळे खूप लोक त्या पद्धतीने आले आणि सगळ्यांनी लाभ घेतला.
आता हे डॉक्टर आहेत जोधपूरचे, पण त्यामुळे सगळ्यांना सर्वसामान्य लोकांना तिकडे जाणं, ट्रीटमेंट करणं सोयीस्कर वाटत नाही.
जाणं तिथे शक्य होत नाही.
ते आता आपल्याकडे इथे न खर्च होता सगळं व्यवस्थित जवळच्या जवळ, त्यामुळे लांजापासून मालवणपासून लोक इकडे आले, रत्नागिरीपासून.
आणि आम्ही कसं मागच्या शिबिराचा एक्सपिरियन्स लोकांना सांगितलं होतं, त्यामुळे काही जण तिकडे जाणार होते, पण हे म्हणजे आम्हाला नंबर द्या असंही सांगितलं होतं. त्या लोकांनी इथे शिबिर आयोजित केल्यामुळे इथे त्यांनी लाभ घेतला आहे.
इव्हन मलाही ते जोधपूरला घेऊन जाणार होते पायाच्या ट्रीटमेंटसाठी.
त्यामुळे खूप सोयीस्कर आणि उपयोगी आहे. हिलाच न्यायची होती.
ते योगा योग कसा असतो बघा, देवाने त्यांना इकडेच आणली.
मग ते आपण भावे साहेबांनी आपल्याला त्यासाठी,
भावे साहेब आहे त्यांच्यातर्फे थ्रू त्यांनी ते डॉक्टरना मला म्हणाले, वहिनी साहेब तुम्हाला आम्ही तिकडे न जाण्यापेक्षा त्या डॉक्टरना तिकडे घेऊन ये. त्यामुळे त्यांनी भावे साहेबांनी डॉक्टरना इथे आणून मोठे म्हणजे खूप खूप त्यांचे ऋण आमच्यावर एवढे आहे की फिटायचे नाही.
त्यामुळे त्या संकल्पनेतनं शिबिराची आणि हे आपलं म्हणजे प्रशांत यादव मित्रमंडळ वाशिष्ठी मिलकोट आणि चिपळूण नागरी याच्या संयुक्त जे ह्याच्यामुळे जे काय हे काम झालेलं आहे, त्यामुळे खरोखर समाजोपयोगी आणि लोकांचे दुःख निरसन म्हणतात ना त्या पद्धतीचं.
त्यामुळे आम्ही खुश एकदम आहे.
बाहेर जाणारा माणूस इतका खुशीनं जातो ना, त्याच्यातून आपल्याला खूप समाधान मिळतं.
लोक नाही लोक.
काशी भिडे, संगमेश्वर इथून आली आहे. माझ्या मुलीला इथे खूप चांगली ट्रीटमेंट मिळाली. 4 दिवस तिचा फरक पहिल्यापेक्षा फरक खूपच चांगला मिळाला. वाशिष्ठी डेअरी प्रकल्प आणि इथल्या सहकार्य मला खूप चांगलं, इथल्या मला सहकार्य केलं. मुलीत बराच फरक पडला. इथल्या सगळ्या स्टाफचे खूप खूप अभिनंदन. माझ्या मुलीला मानेचा आणि पायाचा प्रॉब्लेम होता. इथे आल्यानंतर तिच्या मानेमध्ये आणि पायामध्ये खूप फरक पडला. ती स्वतःची स्वतः त्या चालत आली.